नमस्कार सर्वांना, rashika'smix+Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवते वाटाणा बटाट्याची भाजी, तीसुद्धा एकदम सुकी आणि झटपट दहा मिनटात होणारी भाजी आहे. जर टिफिनमध्ये तुम्हाला द्यायची असेल लहान मुलांसाठी किंवा मोठ्यांना द्यायची असेल टिफिनसाठी, तर ही सकाळच्या धावपळीत झटपट होणारी भाजी आहे. कांदा टोमॅटो न चिरता डायरेक्ट मिक्सरमध्ये आपल्याला कशा पद्धतीने वाटण करायचं आहे आणि ती कशी बनवायची ही आपण बघूया. तर यात मी कांदा टोमॅटो आणि लसूण घेतला, तो वाटून घेतला, जाडसरच थोडंसं वाटायचं. आणि नंतर यात तेल गरम केलं, टोपामध्ये हळद, मिरची पावडर आणि थोडासा मालवणी मसाला टाकला. छान असं परतवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. त्यानंतर कांदा टोमॅटो आणि लसूण जे वाटलेलं आहे जाडसरच थोडंसं वाटायचं. फोडणीला परत कांदा टोमॅटो टाकायचा नाही आहे. आणि हे नंतर छान असं फ्राय झालं, चांगलं परतवून घ्यायचं मसाल्यामध्ये, तेल सुटेपर्यंत छान परतवून घ्यायचं वाटण. त्यानंतर हे वाटाणे आणि बटाटे हे टाकून घ्यायचं. खूप टेस्टी बनते अशी भाजी, नक्की ट्राय करा. एकदम वेगळ्या पद्धतीत आहे आणि खूप सुंदर लागते ही. टेस्टसुद्धा एकदम वेगळी आणि खूप टेस्टी होते. तर आता चवीनुसार मीठ टाकलं मी आणि पुन्हा एकदा चांगलं मसाल्यामध्ये परतवून घेतलं. परतवून झालं की त्यानंतर आता आपल्याला शिजण्यापुरतं पाणी टाकायचं यात. जितकं बटाटे शिजायला लागणार त्याच पद्धतीने तितकं अंदाजे पाणी टाकायचं. आणि त्यानंतर आता मी झाकण लावून ही भाजी चांगली शिजवून घेणार यात. ही लगेच शिजून जाते, बटाटे शिजायला काय वेळ लागत नाही आणि वाटाणे तर पटकनच शिजतात. आता मी झाकण ठेवलं आणि पाच सात मिनिटांमध्ये ही भाजी आपली रेडी होते. एकदम सुकी अशी मस्त टेस्टी आपली ही भाजी रेडी होणार. तर हे ते झाकण काढलं मी आणि बटाटेसुद्धा चांगले शिजलेत आणि आपली ही भाजी रेडी झाली आहे. तर सकाळी तुम्ही सकाळच्या धावपळीत अशा पद्धतीने ही भाजी बनवू शकता तुम्ही, खूप मस्त लागते, नक्की ट्राय करा. चपातीबरोबर इतकी सुंदर लागते. वरतून कोथिंबीर टाकली आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेतलं आणि आपली ही वाटाणा आणि बटाट्याची भाजी रेडी झाली आहे. तर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा आणि नक्की बनवून बघा या पद्धतीने. झटपटसुद्धा होते आणि खूप चवीला टेस्टी लागते. कांदा चिरायचं टेन्शन नाही, टोमॅटो चिरायचं टेन्शन नाही आणि पटकन ही होऊन जाते भाजी.
तर तुम्हाला ही वाटाणा बटाट्याची एकदम झटपट अशी भाजी कशी वाटली तर नक्की मला सांगा. कारण आपण नेहमी कांदा आणि टोमॅटो चिरून टाकतो, पण अशी डायरेक्टली सगळंच मिक्सरमध्ये बारीक करा आणि अशी बनवा. बाय सर्वांना.